आपल्या शेतकरी जिनिंग संस्थेचं आज या ठिकाणी आज प्रारंभ झालेला आहे. त्याचं उद्घाटन आज माझ्या हस्ते आदरणीय आपले सर्वांचे लाडके ॲडव्होकेट सोळंके साहेब, तसेच मार्केट कमिटीचे आमचे सहकारी रणजित सोळंके ॲडव्होकेट साहेब,
कोण राव काका सोळंके?
सर्वच आदरणीय नागापूरचे सर्व शेतकरी, आलेले शेतकरी, हमाल मापाडी, गोविंदराव, सर्वच इथले कर्मचारी, ग्रेडर साहेब, या ठिकाणी आज आपल्या भागामध्ये जवळ कुठं आपल्याला जिनिंग एक तर पंचवीस किलोमीटर धर्मापुरी, इकडे पंचवीस तीस किलोमीटरपेक्षा जास्त सिरसाळा. याच्यामुळं हमेशाच वकील साहेबांचं लक्ष की शेतकऱ्याला माझ्या कसा.